मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन फायद्यांबद्दल सांगणार आहे जे तुम्हाला रोज Gym केल्यावरती भेटतील. हे फायदे तुम्हाला रोज तीस ते चाळीस मिनिटे वर्कआउट केल्यावरती भेटतील. मी तुम्हाला गॅरंटी देतो, जर तुम्ही आता Gymला जात नसाल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही लगेच Gym चालू कराल. मित्रांनो, सर्वात पहिला फायदा जो आपल्याला Gym केल्यावरती भेटतो तो म्हणजे इम्प्रूव्ह मूड. हो, आपला मूड सुधारतो. हा असा फायदा आहे जो आपल्याला वर्कआउट केल्यावरती लगेच भेटतो. तुम्ही जेव्हा वर्कआउट करता तेव्हा आपल्या बॉडीमध्ये एंडॉर्फिन्स हा केमिकल रिलीज होतो. हा एक फील गुड हार्मोन आहे. या केमिकलमुळे आपल्याला हॅपी वाटते. हाच रिझन आहे ज्यामुळे आपल्याला वर्कआउट केल्यानंतर हॅपी वाटते, आपला मूड सुधारतो आणि आपल्या बॉडीमध्ये एक वेगळीच एनर्जी येते. तुम्हाला तर हे माहीत असेल की आपला मूड चांगला असेल तर आपला दिवस पण किती चांगला जातो. मित्रांनो, Gym केल्यावरती दुसरा फायदा जो आपल्याला होतो तो म्हणजे इम्प्रूव्ह ब्रेन Health. जास्त तर लोकांना हा गैरसमज आहे की Gym केल्याने फक्त आपली फिजिकल Health चांगली होते, तर तसं नाही. Gym केल्यावरती आपल्या मेंदूला म्हणजे आपल्या ब्रेनला पण खूप सारे फायदे होतात. जेव्हा आपण वर्कआउट करतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये ब्लड फ्लो वाढतो, ज्यामुळे आपली स्मरणशक्ती म्हणजे मेमरी स्ट्रॉंग होते आणि आपण जास्त शार्प आणि फोकस राहतो. म्हणून एका चांगल्या ब्रेन फंक्शनसाठी वर्कआउट करणे खूप इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, वर्कआउट केल्यावरती तिसरा आणि सर्वात इम्पॉर्टंट फायदा तो म्हणजे इम्प्रूव्ह कार्डिओवॅस्क्युलर Health. आपली कार्डिओवॅस्क्युलर Health सुधारते. खूप साऱ्या लोकांना कार्डिओवॅस्क्युलर Health बद्दल जास्त माहीत नाहीये आणि कदाचित तुम्ही हा शब्द पण पहिल्यांदा ऐकला असेल. तर मित्रांनो, कार्डिओवॅस्क्युलर Health आपली ओव्हरऑल हार्ट Health येते, आपला ब्लड प्रेशर, आपला कोलेस्ट्रॉल या सर्व गोष्टींचा समावेश आपल्या कार्डिओवॅस्क्युलर Health होतो. मी तुम्हाला सिम्पली एक्सप्लेन करतो. जेव्हा आपण वर्कआउट करतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये रक्तप्रवाह वाढतो. यामुळे जे आहे ते आपल्या ब्लड वेसल्स जे असतात म्हणजे रक्तवाहिन्या त्या वाईड होतात म्हणजे रुंद होतात. यामुळे ऑक्सिजन आणि न्यूट्रिएंट्स आपल्या ऑर्गन्स आणि मसल्समध्ये जास्त वेगाने प्रवास करतात. तुम्हाला एवढं सगळं डिटेलमध्ये सांगण्यापेक्षा शॉर्टमध्ये सांगतो. आपला ब्लड प्रेशर कमी होतो, आपला कोलेस्ट्रॉल कमी होतो आणि हार्ट डिसीजेसचा खतरा खूप कमी होतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे तीन फायदे सांगितले आहे, improve mood, improve brain health आणि इम्प्रूव्ह कार्डिओवॅस्क्युलर Health. तसं बघायला गेलं तर वर्कआउट केल्याने अजून खूप सारे फायदे होतात, पण मी हे तुम्हाला तीन मेन फायदे सांगितले आहेत. जर या व्हिडिओला चांगला रिस्पॉन्स आला तर मी या सिरीजचा दुसरा पार्ट नक्की अपलोड करेन. मित्रांनो, या चॅनलवरती आपण फिजिकल आणि मेंटल Health इम्प्रूव्ह करतो, म्हणून तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जो आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या फ्रेंड्समध्ये किंवा कोणत्या पण एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, ज्यामुळे आपल्याला चांगली रीच भेटेल. चला मित्रांनो, हॅपी राहा, हेल्दी राहा.